नमस्कार, मी श्वेता. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपलं भविष्य आपल्या हातात आहे असं आपण नेहमी म्हणतो, अनेकदा ऐकतो सुद्धा. मात्र खरंच असं आहे का? तर हो, खरंच असं आहे. सुलक्षणी हात या विषयाच्या माध्यमातून आपण हे खरं तर समजून घेतोय. सुलक्षणी हात याचे 2 भाग झालेले आहेत आणि सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करतायत. तर या तिसऱ्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आणि चला गुरुजींचं सुद्धा स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी, आपलं स्वागत आहे.
साईराम आदेश.
आज आपण नेमकं कोणत्या चिन्हांविषयी चर्चा करणार आहोत? मला माहिती तुम्हाला खूप जास्त उत्सुकता असणार आहे, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology सेंटर दिल्ली मार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज्य ज्योतिष यांत्रिक ही पदवी संपादित केली आहे. एक गोष्ट आवर्जून सांगण्यासारखी आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त 7 व्यक्ती आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्रांची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्रांची परंपरा ते पुढे खूप छान पद्धतीनं चालवत आहेत. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. प्रतिभा astrology रिसर्च सेंटर हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरवर आपली सेवा पुरवत असतात. श्री माधव गुरुजींना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर दर सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार या दिवशी, तर प्रत्येक शनिवार आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं येऊ शकता. श्री माधव गुरुजी यांचं पुण्यामध्ये आता आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. 25, 26, 27 फेब्रुवारी या दिवशी आपण पुण्यात गुरुजींना भेटू शकता. यासाठी जो खाली क्रमांक दिला त्यावर नक्कीच संपर्क साधा. याशिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा सुद्धा श्री माधव गुरुजी हे नियोजित करत असतात, तर आपण सुद्धा याचा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही सुद्धा धार्मिक यात्रा करू शकता. यासाठी खाली क्रमांक दिलाय त्यावर नक्कीच संपर्क साधा. गुरुजींचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींचं राधे फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. गुरुजी यांचं शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school ही कर्जत इथं आहे आणि गुरुजी त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. तर सुलक्षणी हात या विषयाला, या तिसऱ्या भागाला आपण सुरुवात करणार आहोत. गुरुजी, खरं तर प्रत्येक प्रेक्षकांना उत्सुकता आहे, प्रत्येक जण मला वाटलं आपला हात सुद्धा तयार करून बसलेला आहे. तर आज आपण नेमकं कोणत्या चिन्हांविषयी जाणून घेणार आहोत?
बिलकुल मॅडम, की ह्या एपिसोड करून झाल्यानंतर मलाही खूप समाधान प्राप्त झालं की बऱ्याच लोकांनी फोन याच्यावरती केले आणि प्रत्येकाने सांगितलं की तुम्हाला कसं माहिती आहे आमच्या हातावर चिन्ह आहेत, आणि जेवढी चिन्ह आपण सांगितली ते प्रत्येकजण शोधतायत आणि प्रत्येकाला ती म्हणजे की मिळतायत सुद्धा त्यांच्या हातावरती, कारण ती आहेतच त्यांच्या हातावरती. आणि तत्पूर्वी विषय असा झाला की ह्या एपिसोडमध्ये सुरुवात करण्याच्या अगोदर पाठीमागच्या एपिसोडमध्ये आपण 3च चिन्हांवरती चर्चा केलेली होती, 2 चिन्ह त्यातली राहिलेली होती आणि जवळजवळ 100हून अधिक फोन मला आले की तुम्ही ती 2 चिन्ह राहिले ती आम्हाला सांगा, आणि फोनवर त्यांना सांगितली, परंतु 100 लोकांनी संपर्क केला पण बाकी बघणारे 1000 लोक असतील तर त्यांच्या मनामध्ये पण ती उत्कटता असेल, म्हणजे तर त्यांच्याकरता आपण ती 2 चिन्ह पहिली कंटिन्यू करूया आणि मग आज आपण जे चिन्ह बघणार आहोत ती सुद्धा आपण बघूया.
तर जसं हाताच्या बाबतीमध्ये चिन्हांचा विषय चालला आहे, म्हणजे त्याची चिन्ह आहे ती हातावरती सुस्पष्ट स्थितीने दिसतात. आणि सर्वात मोठा उद्देश म्हणजे की जसं एक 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 एपिसोड होत जातोय तसं तसं आपण एक एक पातळीने ते का करतोय याच्या पाठीमागची भावनासुद्धा लोकांपर्यंत पोचायला पाहिजे की त्याच्यामधून नक्की त्यांना काय प्राप्त करून घ्यायचं आहे. तर कुठली पण गोष्ट आहे नाही प्रत्येकाला प्राप्त आहे, प्रत्येकाच्या जवळ आहे ती, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट असते की त्याच्याबद्दल ज्ञान होणं, म्हणजे ती माहिती पडणं आपल्याला. आणि माहिती पडल्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग असतो की ती कशी उपयोगात आणायची, म्हणजे ज्याला आपण लिक्विडायझेशन म्हणतो की कुठल्याही गोष्टीचं लिक्विडायझेशन व्हायला पाहिजे. जर लिक्विडायझेशन झालं तर ते फायदा आहे. तुम्ही प्रत्येकजण म्हणता की माझी भरपूर ओळख आहे हो, माझ्याकडे एवढी मोठी मोठी माणसं आहेत ना, पण मला त्यांना वापरताच येत नाही, म्हणजे मला त्यांचा फायदा करून घेता येत नाही. मला चिक्कार माहिती आहे, पण त्या तंत्रज्ञानाची माहिती आहे, मला सगळ्या गोष्टींची माहिती आहे, पण मला त्याचा फायदा करून घेता येत नाही. म्हणजे थोडक्यामध्ये काय की तुम्हाला लिक्विडायझेशन करता येत नाही. तर ते लिक्विडायझेशन होणं खूप मस्त आहे. आणि लिक्विडायझेशन म्हणजे कसं आहे की लिक्विडायझेशनमध्ये तुम्हाला एकदा माहिती झालं की तुमच्या हातावरती हे चिन्ह आहे, पण ते नक्की तुमचा भाग्योदय कसा करणार आहे किंवा त्याचा उपयोग तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही कसा करायला पाहिजे हे तुम्हाला ज्यावेळेला कळेल ना त्यावेळेला डेफिनेटली त्या चिन्हाचा म्हणजे की उपयोग पण होईल आणि त्या चिन्हाचे पूर्णपणे सार्थकता पण तुम्हाला प्राप्त होईल. आणि मग असं आहे की जर तुमच्या नशिबात आहे ना तर वेळेच्या थोडंसं अगोदर पण तुम्ही प्राप्त करून घेऊ शकता आणि लाँग टाईम त्याचा उपभोग घेऊ शकता. तर जसं पाठीमागच्या याच्यामध्ये आपण 3 चिन्ह आल्यानंतर चौथं जे चिन्ह येतं हे तुमच्या सगळ्यांच्या हातावरती कॉमन आहे आणि याच्याकरता तुम्हाला दोन्ही हात वापरायचे आहेत. म्हणजे लेडीज आणि जेंट्स दोघांनी दोन्ही हात तुमचे असे जॉईनिंग करा. दोन्ही हात जॉईनिंग केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुमच्या हातामधली जी पहिली रेषा आहे, म्हणजे तुमची बोटं संपल्यानंतर जी पहिली रेषा येते त्या पहिल्या रेषेमध्ये एक तर तुमच्या हातावरती गोल तयार होईल, म्हणजे असा बदामासारख्या शेपचा गोल तयार होईल, नाहीतर मग तुमच्या दोन्ही रेषा सरळ असतील. त्या सरळ याच्यामध्ये तुम्ही बघितला तर सरळ रेषांमध्ये असा तुम्हाला भाग दिसेल, म्हणजे की जो चौकोन पण होत नाहीये पण तो निश्चितपणे गोल पण होत नाहीये. तर याला म्हणतात चंद्रमुखी हात, म्हणजे चंद्रमौळी हात किंवा मग म्हणतात सूर्यमौळी हात. तर आता जसा गोल तयार होईल किंवा बदाम तयार झालेला तुम्हाला दिसतोय तर तो म्हणजे विषय आहे की तो चंद्रमौळी हाताचा आहे आणि सूर्य जर समोर होत असेल तर सूर्य असेल तर तो सूर्यमौळी हाताचा आहे. आता या चिन्हाचं वैशिष्ट्य म्हणजे असं की द्रोणाचार्यांनी ज्यावेळेला पांडव आणि कौरव दोघंजण एका शाळेमध्ये शिकले, एका शाळेमध्ये शिकलेला असताना तो कृपाचार्यांचा आश्रम होता आणि तो आश्रम द्रोणाचार्यांना आलेला होता आणि ते तो चालवत होते. तो चालवत असताना त्यांनी सर्वात पहिले त्यांना हस्तसामुद्रिक अभ्यास खूप चांगला होता, हातावरच्या रेषा त्यांना खूप चांगल्या कळायच्या आणि भविष्याचं पूर्णपणे त्यांना ज्ञान होतं. आणि ते ज्ञान असल्यामुळे त्यांनी सगळ्या पांडवांना सांगितलं की तुमचे हात असे सरळ करा आणि तुमच्या रेषा दाखवा. आणि मग त्या रेषा बघितल्या त्यावेळेला पाची पांडवांच्या रेषा पूर्णपणे चंद्रमौळी होत्या. आणि ज्यावेळेला त्यांनी कर्णाचा हात बघितला त्यावेळेला कर्णाचा हात बघितल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की हा पूर्णपणे सूर्यमौळी आहे. ते थोडेसे चपापले आणि म्हणले की अरे तू सूर्यमौळी आहेस म्हणून, की तुझ्या हातावरच्या ज्या रेषा आहेत त्याच्यामध्ये सूर्य रेडी होतो. तर हा एक गोष्टीचा भाग झाला की हे चिन्ह इतकं महत्त्वाचं आहे की द्रोणाचार्यांनी त्या चिन्हाचा विचार केला. आता पहिले विचार करा की तुमच्या हातावरती कुठला चिन्ह आहे, म्हणजे तुम्ही चंद्रमौळी आहात का तुम्ही सूर्यमौळी आहात, हा पहिला भाग तुमच्या हातावरती तुम्हाला क्लिअर होईल. आता जर चंद्रमौळी असाल तुम्ही तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्ही इमोशनली आहात, म्हणजे तुमच्या प्रत्येक गोष्टीमध्ये इमोशन्स खूप आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्टीचा तुम्ही इमोशननी विचार करता आणि इमोशन्स या इमोशन्समध्ये तुम्ही पूर्णपणे अडकले जाता आणि ज्या पण गोष्टी आहेत त्या इमोशन्समध्ये राहतात तुमच्या, म्हणजे भावनामध्ये राहतात. तुम्ही प्रॅक्टिकल व्हायला पाहिजे, म्हणजे त्या भावनेमधनं तुम्ही प्रॅक्टिकल व्हायला पाहिजे.
ज्यावेळेला तुम्ही प्रॅक्टिकल व्हाल त्यावेळेला तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही त्या गोष्टीचा पूर्णपणे उपभोग घेऊ शकाल किंवा तुम्ही ती गोष्ट लिक्विडाईज करू शकाल. मग असं करताना तुमच्या इमोशन्समुळे तुमचा कुठे कुठे प्रॉब्लेम होतोय तो पहिला तुम्हाला समजून घ्यावा लागेल आणि डोळे उघडे ठेवून तुम्हाला तो बघावा लागेल, तो मान्य करावा लागेल आणि तिथल्या तुमच्या इमोशन्स आहेत त्या कमी करायला पाहिजेत. इमोशन लेस व्हायचं नाही. इमोशन लेस झालो तर आपण म्हटलं की इमोशन सोडून दिलं तर आपण यंत्रमानवच होऊ. एक यंत्र आणि आपल्यामध्ये काहीच फरक राहणार नाही, म्हणजे आपण फक्त नाममात्र मानव राहू, बाकी यंत्रासारखं काम करू. तर इमोशन्स आहेत या 100% तुमच्या राहिल्या पाहिजेत, ते तर तुमचा अग्रगण्य भाग आहे. पण त्याच्याबरोबर तुमच्या इमोशन्समुळे तुमचं नुकसान न होता फायदा व्हायला पाहिजे. म्हणजे त्याचं लिक्विडायझेशन कसं करायचं ते तुम्हाला शिकावं लागेल की नक्की या इमोशन्समुळे तुमचं कुठल्या बाबतीमध्ये प्रॉब्लेम होतो आहे. आणि जे लोक सूर्यमौळी आहेत ते प्रचंड प्रॅक्टिकल असतात, म्हणजे ते प्रत्येक गोष्टीचा प्रॅक्टिकली विचार करतात आणि प्रॅक्टिकल विचार करून ते त्या परिस्थितीला सामोरे जातात. म्हणून असं होतं की दोन माणसं समान मेहनत करतात, एक चंद्रमौळी हाताचा माणूस पण तेवढीच मेहनत करतोय, पण इमोशन्समुळे त्याचे सगळे परिश्रम फुकट जात आहेत. आणि एक सूर्यमौळी आहे की जो पूर्णपणे प्रॅक्टिकल विचार करतोय आणि प्रॅक्टिकल विचार करून चालतोय, तर निश्चितपणे त्याला मिळणारा भाग हा जास्त असेल, निश्चितपणे मिळणारं यश हे त्याला चांगलं असेल. तर मग आपण चंद्रमौळी आहोत तर आपल्याला इमोशन्स आहेत, त्या इमोशन्समधनं आपल्याला कुठल्या गोष्टीमध्ये कंट्रोल करायला पाहिजे, कुठल्या गोष्टीमध्ये इमोशन्समुळे फायदा होणार आहे हे तुम्हाला पूर्णपणे जाणून घ्यायला पाहिजे. हे तुम्ही जाणून घ्याल त्यावेळेला तुमचं पूर्णपणे कल्याण होईल. आणि सेकंड थिंग, जे सूर्यमुळे आहात की तुम्ही तुमच्या लाईफमध्ये प्रॅक्टिकल आहात, पण प्रॅक्टिकल तुम्ही असताना तुम्हालासुद्धा त्याचं लिक्विडायझेशन जमायला पाहिजे. तुम्ही प्रॅक्टिकल आहात, पण प्रॅक्टिकल असल्यामुळे तुम्ही एक्सपिरियन्स हाच सांगता की माझ्या आयुष्यामध्ये माणसं तोडण्याच्या पलीकडे मी काही केलं नाही, पण माणसं जोडली जाऊ शकतात. कर्णाने सुद्धा माणसं जोडलेली होती, एक दुर्योधनच जोडला, त्याच्यामध्ये तो राजासुद्धा झाला, त्याला सगळं काही मिळालं. म्हणजे की अगदी इतिहास असं सांगतो की कर्ण दररोज आंघोळ करून आल्यानंतर 1.25 मण सोनं दान करायचं, म्हणजे 1.25 मण म्हणजे आत्ताचा 40 किलो सोनं दान करायचं. मग एवढं दान करण्याकरता त्याच्याकडे कुठनं आलं, तर हा सूर्यमौळी हात आहे की तो तेवढं देतो. आता तुम्ही जर 40 किलो सोनं रोज दान करू शकता तर विचार करा तुमची पॉवर किती मोठी आहे. पण त्याचं लिक्विडायझेशन कळलं पाहिजे. ज्या क्षणाला तुम्हाला त्याचं लिक्विडायझेशन कळेल ना, मग तुम्ही कर्णासारखं बिंदास दान करायला सुरुवात करा, काहीच हरकत नाही. तुमच्याकडे 80 तोळे 80 किलो आलेलं असेल आणि 40 किलो तुम्ही दान करत असाल तर हे खूप महत्त्वाचं चिन्ह आहे चंद्रमौळी आणि सूर्यमौळी. याचा असाही भाग येतो की जसं आताच्या याच्यामध्ये आपण बघितलं की ट्रेंड चालू आहे की लव्ह मॅरेज होईल का अरेंज मॅरेज होईल, तर सगळ्यांना क्युरियोसिटी असते की माझं काय होईल. म्हणजे जर तुम्ही चंद्रमौळी हातामध्ये असाल, राऊंड असेल तर 100% तुमचं लव्ह मॅरेज होतं, आणि तुम्ही जर स्ट्रेट लाईनमध्ये असाल तर तुम्ही प्रॅक्टिकल विचाराचे असता, त्याच्यामुळे तुमचं पूर्णपणे अरेंज मॅरेज होतं, तुम्ही भावनामध्ये कुठेही अडकत नाही. तर त्याप्रमाणे लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज यासुद्धा गोष्टी याच्यावरती निर्मित होतात. ह्याच्या पुढे जाऊन लग्नानंतर तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या लाईफ पार्टनरबरोबर तुमचे संबंध कसे जिव्हाळ्याचे असतील किंवा त्याच्यामध्ये कशा प्रकारचे रिलेशन असतील, जे असतील त्याच्यामध्ये जिव्हाळा कसा किती स्वरूपाचा असेल आणि त्याच्यामध्ये समजा जिव्हाळा नसेल तर जिव्हाळा कसा उत्पन्न करायचा ते सुद्धा या लाईन तुम्हाला पूर्णपणे मार्गदर्शन करतात. तर या इम्पॉर्टंट लाईन आहेत.
आणि हे चौथं चिन्ह झालं. पाचवं चिन्ह त्याच्यामधले होतं फुल्ली, जे तुमच्या सगळ्यांच्या हातावरती आहे, ज्याला आपण गुणकारात्मक चिन्ह म्हणू. आणि हे चिन्ह तुम्हाला कुठे आहे हे तुमच्या हातावरती बघण्यापेक्षा हातावर कुठे नाही आहे हे तुम्ही बघा, कारण हे चिन्ह मॅक्झिमम हातावरती तुम्हाला भेटेल. मग लेडीजनी डाव्या हातावरती बघा, जेंट्सनी उजव्या हातावरती बघा, तर तुम्हाला फुल्या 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 ज्या ज्या ठिकाणी दिसतात त्या फुल्या सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही आयडेंटिफाय करा की इथे फुल्ली आहे, इथे फुल्ली आहे. मग तुम्हाला जनरली फुल्या कुठे कुठे असतील त्या मी तुम्हाला सांगतो. पहिले तर फुल्ली तुमच्या लाईफलाईनवरती असेल, इथे तुमच्या हातावरती फुल्ली असेल. इथली जी मधली रेषा आहे म्हणजे सेंटर लाईन, ज्याला मस्तक रेषा आपण म्हणतो, याच्यावर पण फुल्ली असेल. याच्या व्यतिरिक्त तिसरी फुल्ली तुमच्या बृहस्पतीवर गुरुच्या खाली असेल. चौथी फुल्ली तुमच्या शनीच्या खाली असेल. पाचवी फुल्ली इथे चंद्र म्हणजे की जिथे हात संपतो त्या भागावरती तुमच्या इथे फुल्ली असेल. आणि सहावी जी फुल्ली असेल ती तुमची या ठिकाणी म्हणजे की पहिली रेषा जिथे हातावरची संपते तिथे खाली असेल. जेंट्स आहेत ते राईट हँडला बघतील, लेडीज येते लेफ्ट हँडला बघतील. या ठिकाणी तुमच्या हातावरती 100% फुल्ली आहे. या फुल्लीचा अर्थ असा होतो की प्रत्येक ठिकाणी काही ना काही कारणाने तुमची जी म्हणजे की यश आहे किंवा तुमची जी पूर्णपणे यशाकरता चाललेली भागदौड आहे ती भागदौड तुमची पूर्णपणे थांबवली जाते. कुठेतरी अशा प्रकारे काही ना काही तुमच्या बाबतीमध्ये शिस्त आहे की ज्याच्यामुळे त्या कटकारस्थानामुळे तुम्ही पाठीमागे होत आहे. मग काही ठिकाणी तुमच्या परिस्थितीला म्हणजे की तुमचे जे म्हणजे यश आहे त्या यशाला रोखण्याकरता कुठेतरी प्रयत्न होत आहेत. काही ठिकाणी असं होतं की काही काही माणसं जी आहेत ते मुद्दामूनपणे तुमचा मिसयूज करतायत. काही ठिकाणी असं आहे की तुमच्या बाबतीत पॉलिसीच झालेली आहे की तुम्ही यूज अँड थ्रो, लोकं फक्त तुम्हाला वापरतायत आणि तुम्हाला सोडून देत आहेत. मग या हातावरती जर ही चिन्ह असतील तर मग आयुष्य रेषेवरती हे चिन्ह असेल तर 100% तुमच्या आयुष्यामध्ये हाच खेळ चालू आहे की तुमच्या आयुष्यामध्ये एक सोडून एक चांगली माणसं येतात, पण प्रत्येक ठिकाणी तुमची पॉलिसी यूज अँड थ्रो असते, म्हणजे की लोकं तुम्हाला वापरतात आणि तुम्हाला सोडून देतात. मग तुम्ही त्याच्यामधनं काहीतरी शिकता, पुढे जाऊन असं होतं की दुसरी कोणतरी चांगली व्यक्ती होते, पुन्हा तुम्ही त्याच्या सान्निध्यामध्ये येतात, तो पुन्हा तेच करतो, यूज अँड थ्रो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही वापरले जात आहे. मग ही परिस्थिती बदलायला पाहिजे आणि ही परिस्थिती कोण बदलू शकतं तर तुम्ही बदलू शकता. पण सर्वात पहिले जाणून घ्यायला पाहिजे की तुमच्या आयुष्यामध्ये असं का होतं, ही फुल्ली तुमच्या हातावरती काय आहे, हे निशाण तुमच्या हातावरती काय आहे, हे चिन्ह तुमच्या हातावरती कशा करताय, हे ज्यावेळेला तुम्ही पूर्णपणे तुम्हाला उमगेल त्यावेळेला निश्चितपणे तुम्ही याच्यावरनं बाहेर पडू शकता. दुसरी फुल्ली तुमची गुरुच्या जर बोटावरती असेल म्हणजे या बृहस्पतीचा पोर्शन जो खाली आहे इथे फुल्ली असेल तर याच्यामध्ये असं आहे की तुमच्याकडे भरपूर प्रॉपर्टी आहे, परंतु प्रत्येक प्रॉपर्टीमध्ये काही ना काही काही ना काही लिटिगेशन चालू आहे, प्रत्येक प्रॉपर्टीमध्ये काही ना काही प्रॉब्लेम्स आहेत की जी प्रॉपर्टी तुम्हाला पूर्णपणे विकतासुद्धा येत नाही आहे किंवा उपयोगामध्ये सुद्धा आणता येत नाही आहे. काही प्रॉपर्टीच्या बाबतीत तुम्ही कोर्ट कचेरीमध्ये सुद्धा आहात, तिथे सुद्धा तुमचे प्रश्न प्रलंबित आहेत, तिथे सुद्धा तुम्हाला यश मिळत नाही आहे. मग या सगळ्या गोष्टीला कारण काय तर तुमच्या हातावरच्या फुल्ल्या आहेत. म्हणजे मग हे फुल्ल्यांचं चिन्ह काय दर्शवतं, या तुमच्या हातावरती का आल्यात, याच्या पाठीमागचे कारण तुम्हाला जाणून घ्यावं लागेल आणि ज्यावेळेला तुम्ही ते कारण जाणून घ्याल त्याच्या वेळेला तुम्हाला पूर्णपणे त्याचे उपाय पण माहिती पडतील.
या विविध चिन्हांविषयी आणखी सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचे, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा महाराष्ट्र कॉलिंग.
ब्रेक नंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सुलक्षणी हात याविषयी आज आपण चर्चा करतोय. खरं तर महत्वाच्या 3 चिन्हांविषयी गुरुजींनी आपल्याला सांगितलं, पण गुरुजी ही चिन्ह हातावर समजा नसतील तर मग अशा लोकांनी काय करायचं?
खूप मॅडम छान प्रश्न तुम्ही विचारला की हा प्रश्न प्रत्येकाच्या हातावरती, ज्याच्या हातावरती चिन्ह नसेल. एक तर मी सुरुवातीपासून म्हणजे पहिल्या एपिसोडपासून सांगतोय की मी तीच चिन्ह घेतली जी तुमच्या हातावरती आहेत, पण असंही असू शकतं की तुमच्या हातावरती चिन्ह नाही आहेत, मग आमच्या हातावरती चिन्ह नाही आहेत तर मग आम्ही काय करायचं, हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना की तुम्ही कंटिन्युअसली ही सिरीज आहे ना, ती सिरीज अख्खीच्या अख्खी बघा. याच्यामध्ये ना 27 आपण पूर्णपणे चिन्ह घेतलेली आहेत की ज्याच्यामध्ये 27 चिन्ह जी आहेत ती सुलक्षणी चिन्ह आहेत की ही चिन्ह तुमच्या हातावरती असणारच आणि असायला पाहिजेत. म्हणजे अशी तर चिन्हांचा इतिहास घेतला की सगळी छोटी छोटी चिन्ह जर आपण मार्क करत गेलो तर 108 चिन्हसुद्धा astrology मध्ये आहेत की 108 चिन्हांची पूर्णपणे म्हणजे astrology आहे की 108 चिन्ह तुमच्या हातावरती होतात. त्या 108मधनं आपण कापून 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 27 घेतलेली आहेत. त्या 27मधली ही चिन्ह 100% जी आपण आता सांगतोय म्हणजे की फार फार तर आपण ज्यावेळेला 15 चिन्हांवर पोचू, म्हणजे जास्तीत जास्त आता आपण मॅडम 10 चिन्हांवरती पोचलो, म्हणजे पाठीमागच्या एपिसोडमधली 2 कंप्लीट केली तर आपण 10 चिन्हांवरती पोचलो, म्हणजे 17 तर चिन्ह अजून बाकी आहेत. तर माझं म्हणणं या 27मधली पहिली तुम्ही हे बघा की ही चिन्ह तुमच्या हातावरती किती आहेत. ज्यावेळेला तुम्हाला हे कळेल की एखादं चिन्ह तुमच्या हातावरती नाही आहे, कदाचित पतंग तुम्हाला भेटली नाही हातावरती किंवा तुम्हाला मासा भेटला नाही हातावरती, तर पुढे जाऊन दुसरं एखादं चिन्ह तुम्हाला हातावरती मिळेल की हे नाही पण हे तुमच्या हातावरती आहे चिन्ह, तर त्याच्याने तुमचा भाग्योदय कसा होईल, त्याच्याने तुमच्या हातामध्ये नक्की किती चिन्ह आहेत ती तुम्हाला माहिती पडतील. आणि मग 27मधलं असं होईल की 27मधली तुमच्या हातामध्ये 17 चिन्ह आहेत, तर म्हणजे तर 70% 80% तर तुम्ही प्रगतीच करताय, म्हणजे जे तुमची राहिलेली प्रगती आहे 10-20% ती ही चिन्ह तुमच्या हातावरती नाही आहेत की 10 चिन्ह तुमच्या हातावरती नाही आहेत, मग 17 चिन्ह जी आहेत ती लिक्विडाईज कशी करायची हा सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे. म्हणजे जो astrology मध्ये येऊन तुम्हाला जाणून घ्यावा लागेल की हे चिन्ह माझ्या हातावरती नाही पण माझ्या हातावरती हे चिन्ह आहे, किंवा तुम्ही बघा की हे चिन्ह मला इथे वाटतं हातावरती, की तुम्ही म्हणता तिथे पतंग नाही आहे पण माझ्या हातावरती जहाज आहे, तुम्ही म्हणता त्या ठिकाणी चौकोन माझ्या हातावरती नाही पण मला इथे चौकोन वाटतो, इथे माझ्या हातावरती आहे, तर तो चौकोन तिथे नसेल तर हातावरती दुसऱ्या भागावरती असेल, त्याचं पण तर काहीतरी भविष्य असेल, तर ते पहिले तुम्ही जाणून घ्या. म्हणजे ह्या कुठल्याही कल्पनेवर जाऊ नका की ह्या 27मधलं चिन्ह माझ्या हातावरती 10 चिन्ह नाही म्हणजे मग तीच नकारात्मक गता आहे, मी काही कामाचाच नाही, माझा पायगुणच चांगला नाही, या भावनेमध्ये नका राहू. या भावनेमध्ये राहा की तुमच्याकडे 17 चिन्ह आहेत तर 17च्या 17 पॉझिटिव्ह आहेत, तुमच्या हातावरती तुम्हाला म्हणजे की ती पूर्ण दिसलेली आहेत, तर प्रॅक्टिकली ती तुमच्या हातावरती असताना आता फक्त महत्त्वाचा भाग आहे की मी त्याचं कसं युटिलायझेशन करू शकतो, मी त्याचं लिक्विडायझेशन कसं करू शकतो. सर्वात मेजर पार्ट आहे की लिक्विडायझेशनचा, की ती माहिती पडून झाली, ती ज्ञात झाली, ती ज्ञान झाल्याच्या नंतर आता ती कशी उपयोगात आणायची ते तुम्हाला astrology शिकवतं. आणि त्याच्याकरता तुम्ही प्रॅक्टिकल ऑनलाईन पण तुम्ही म्हणजे की माझ्या चॅनलवरती येऊ शकता, ऑनलाईन त्या गोष्टी विचारू शकता किंवा बाकीच्या माध्यम आहेत प्रत्यक्षामध्ये तुम्ही भेटू शकता. मग पुण्याला तुम्ही याल, मुंबईला तुम्ही याल, पनवेलला याल, कुठेही आपली समक्ष भेट होईल, त्यावेळेला निश्चितपणे सगळी चिन्ह तुम्हाला पूर्णपणे दाखवली पण जातील. त्याचं जे काही मिनिंग आहे, किंबहुना ते मिनिंग तुम्हाला समजण्यापेक्षा ते कसे लिक्विडाईज करता येतील ते तुम्हाला पूर्णपणे मी मार्गदर्शन करेन, जो मार्गदर्शनाचा astrology चा महत्त्वाचा पार्ट आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही पूर्णपणे सकारात्मक असाल.
त्या चिन्हांचा लाभ तुम्ही पूर्णपणे घेऊ शकाल आणि मग जे प्राप्त होणार आहे त्या प्राप्तीकडे पूर्णपणे पॉझिटिव्ह अँगलने तुम्ही बघू शकाल आणि मग ती प्राप्तीसुद्धा खूप इझीरित्या तुम्हाला होऊ शकते.
नक्की, जसं आपण सांगितलं की ही चिन्ह हातावर नसतील तर मग पुढे काय? साधारण याच अनुषंगाने मला पुढचा प्रश्न विचारायचा आहे की ही चिन्ह हातावर असलेली व्यक्ती मग त्यांच्या आयुष्यात त्यांना काय अनुभव येतात, काही सांगू शकाल?
आयुष्यामध्ये मॅडम असं आहे ना की ह्या चिन्हाचा उपयोग हाच असतो, म्हणजे की जसं मला अनुभव विचाराल तर मी अनुभवामध्ये हेच सांगेन तुम्हाला की चिन्ह हातावरती असल्यानंतर तुम्हाला त्या त्या गोष्टीमध्ये जे जे मी तुम्हाला फलित सांगतोय ही सगळी फलितं तुम्हाला 100% अनुभवाला येतील. फक्त सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की त्याच्याबाबत तुम्ही सज्ञान व्हायला पाहिजे, तुम्ही ती माहिती करून घेतली पाहिजे आणि नुसती माहिती करून घेतल्याच्या नंतर ती लिक्विडाईज कशी करायची हे पण जाणून घ्यायला पाहिजे. आता नॉर्मली आपण एखाद्याच्या हातावरती बघू की त्याच्या हातावरती मत्स्यचिन्ह आहे, मग मत्स्यचिन्ह त्याच्या हातावरती आहे तर अरे वा वा खूप चांगलं आहे, त्याला लाभ होणार आहे. पण त्याला माहिती तर पाहिजे की मला जमिनीच्या स्वरूपामध्ये लाभ होणार आहे का, मला लॉटरी लागणार आहे का, मी अजून काही शेअरमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे का, मी माझ्याकडे आहे तो पैसा व्यवस्थित इन्व्हेस्ट करून मला त्याच्यामध्ये लाभ होईल. म्हणजे नक्की त्याचं माध्यम काय आहे, कुठल्या माध्यमातून मला फायदा होणार आहे, त्यावेळेला ते माशा चिन्हाचा उपयोग आहे. नाही तर माझ्या हातावरती मासा आहे, मी उगाचच मनामध्ये आहे की हा मला काहीतरी मिळणार आहे, मला काहीतरी मिळणार आहे, पण मला कुठल्या मार्गाने मिळणार आहे तेच जर माहिती नसेल तर काहीच उपयोग होणार नाही. जसं एखाद्याच्या हातावरती पतंग असेल तर त्याला माहिती पाहिजे ना की माझी पत नक्की कुठे आहे, माझी पत माझ्या आजूबाजूच्या लोकांमध्ये आहे, माझ्या समाजामध्ये आहे, माझी पूर्णपणे संसारामध्ये पत आहे, माझ्या कुटुंबामध्ये पत आहे, नक्की माझ्या पतीचा मी कसा वापर करू शकतो. मग ज्यावेळेला त्याला कळेल की अरे या क्षेत्रामध्ये मी गेल्यानंतर या क्षेत्रामध्ये मी थोडं जरी योगदान दिलं, 10% जरी योगदान दिलं तरी मिळणारं सक्सेस आहे तो मला 1000% मिळणार आहे. म्हणजे मग 1000% मला जिथे मिळणार आहे त्या ठिकाणी मी 10% इन्व्हेस्ट करायला पाहिजे, म्हणजे माझा टाईम जो आहे तो इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आणि ज्यावेळेला मी त्या गोष्टीला वेळ देईन त्यावेळेला माझं ते पतंगीचं चिन्ह पूर्णपणे साकारेल. म्हणजे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ही चिन्ह नुसती हातावर असून उपयोग नाही, म्हणजे त्याच्याबद्दलचं सज्ञानता व्हायला पाहिजे, ती आपल्याला समजायला पाहिजेत आणि समजल्यानंतर ते लिक्विडाईज कशी करायची हे आपल्याला माहिती पडायला पाहिजे. आणि हे एकमेव तुम्हाला astrology तुम्हाला सांगू शकता. आत्तापर्यंत जेवढं काही मार्गदर्शन आहे की जे हातावरती लोकांना झालेलं आहे याच्या अगोदरच्या काळामध्ये पण त्याच्यामध्ये सुद्धा या स्वरूपामध्ये होतं. पाठीमागच्या एपिसोडमध्ये पण आपण सांगितलं किंवा या याच्यामध्ये पण आपण सांगितलं की द्रोणाचार्यांनी फक्त चंद्रमुखी सूर्यमुखी एवढ्या हातावरती कर्णाची पारख केली. मग जर तुम्ही सूर्यमुखी असाल तर कर्णासमान तुम्ही आहात ना, मग कर्णासमोर तुम्ही आहात तर काय, तुम्ही म्हणाल हो गुरुजी दान तसंच चालू आहे, मी सगळेजण येतात त्यांना मदत करतो, माझ्याकडे काही शिल्लक राहत नाही. तसं नाही व्हायला पाहिजे, तुम्ही कर्णासारखे राजा पण व्हायला पाहिजे. तर मग ते राजा कसं प्राप्त होता येईल, ते लिक्विडाईज कसं करता येईल, ते तुम्ही 100% जाणून घेतलं पाहिजे. तर माझी पुन्हा एकदा तुम्हाला आग्रहाची विनंती की ज्यावेळेला तुम्ही हातावरच्या चिन्हांच्या बाबतीत सकारात्मक आहात किंवा तुम्ही प्रॅक्टिकल आहात की तुम्हाला ते चिन्ह दिसत आहेत, त्याच्यानंतर तुम्ही हे जाणून घ्या की ही चिन्ह कशी लिक्विडाईज करता येतील, मी कुठल्या क्षेत्रामध्ये गेलं पाहिजे, कुठल्या क्षेत्रामध्ये मी योगदान दिलं पाहिजे, कुठल्या क्षेत्रामध्ये मी गेलं पाहिजे, तिथे मी इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कुठल्या क्षेत्रामध्ये मी गेलं पाहिजे, तिथे मी माणसं कशी जोडायला पाहिजेत, या सगळ्या गोष्टी तुम्हाला astrology शिकवेल. आणि astrology माध्यमातून तुम्ही ज्यावेळेला पुढे जाल, त्याची सकारात्मकता घेऊन ज्यावेळेला पुढे जाल, त्याच्यावेळेला निश्चितपणे त्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील आणि त्या गोष्टीमध्ये सक्सेस पण तुम्हाला प्राप्त होईल.
दुसरं महत्त्वाचं पार्टमध्ये म्हणजे की मॅडम, आपण ज्यावेळेला या सगळ्या गोष्टींच्या बाबत किंवा या चिन्हांच्या बाबत बोलतोय किंवा चिन्हांच्या बाबतीत सांगतोय, तर चिन्हांच्या बाबतीत सांगत असताना याच्यामध्ये एक खूप चांगलं उदाहरण देता येईल. म्हणजे की एक शाळेमध्ये शिक्षक होते आणि ते शाळेमध्ये मुलांना सगळ्या गोष्टी शिकवत असताना त्यांना खूप आनंद मिळत होता. त्याच्यामध्ये जे काही त्यांना पगार मिळत होता त्या पगारामध्ये ते सुखी होते. परंतु त्यांना त्यांच्या लहानपणी ज्यावेळेला कधी त्यांनी हात बघितलेला होता त्यावेळेला त्यांचा हात बघितलेला असताना त्यांना सांगितलेलं होतं की तू सूर्यमोळी आहेस, म्हणजे तुझा हात खूप चांगला आहे म्हणजे, आणि तू हात कुणाला दाखवू नको. म्हणून त्यांनी नंतर कुणाला हात दाखवला नाही. पण लहानपणापासून त्यांच्या मनामध्ये तो प्रश्न उपस्थित होता की आपण सूर्यमौळी आहोत म्हणजे नक्की काय, सूर्यमौळी आहे म्हणजे आपण नक्की काय करायला पाहिजे. आणि मग त्याच्यानंतर म्हणजे की एक दिवस असा आला की ते astrology मध्ये आले आणि आले त्याच्यामध्ये म्हणजे की त्यांच्या नातीबरोबर आले, त्यांच्या नातीला काही प्रश्न विचारायचे होते. आणि मग त्यावेळेला ते समोर बसल्यानंतर त्यांची ती क्युरियासिटी निर्माण झाली आणि ते म्हणले की गुरुजी, तसं बघायला गेलं तर तुम्ही मला विद्यार्थ्यासारखे आहात किंवा माझ्या मुलासारखेच आहात. मला आपलं एवढं वयामध्ये म्हणजे की एवढा वयाने मी तुमच्या मोठा आहे, मी आता रिटायर झालो आहे, मी शिक्षक म्हणून होतो. आणि माझ्या लहानपणाचा किस्सा आहे की आमच्याकडे जे गुरुजी यायचे त्यांनी माझा हात बघितलेला आणि तेव्हा त्यांनी सांगितलेलं की तू सूर्यमौळी आहेस म्हणून तू कुणाला हात दाखवू नको. त्याच्यानंतर मी कधीच कोणाला हात दाखवला नाही आणि मी कार्य करत राहिलो. माझ्या कार्यामध्ये मी यशस्वी होतो. चिकार विद्यार्थ्यांची मी भविष्य घडवली, ती चांगली मोठी झाली, मला सगळ्यात आनंद आहे. पण माझं काय म्हणजे माझं काय फक्त एवढंच आहे का की शिकवण्याचं एवढंच कार्य होतं का? आणि मग मी तो सूर्यमौळी हात त्यांचा बघितला, त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की नाही, तुम्ही याच्या व्यतिरिक्त खूप सारं लिखाण पण करू शकता. तुम्ही जे काही लिहाल त्या लिहिण्यामध्ये तुमचा अनुभव जर तुम्ही त्याच्यामध्ये लिहिला तर त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी चांगल्या होऊ शकतात. मग त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी पूर्णपणे म्हणजे की लिहायला सुरुवात केली आणि लिहायला सुरुवात केल्याच्या नंतर ते वेगवेगळ्या पेपरना त्यांचे लेख पाठवायला लागले आणि ते छापून यायला लागले. ते छापून यायला लागल्यानंतर सुरुवातीला त्यांना खूप आनंद वाटला. मग ते नातेवाईकांना फोन करून वगैरे सांगायचे. मग ती वही वगैरे बनवली की त्या सगळ्याचा अल्बम असा की आल्यानंतर अरे माझे एवढे लेख छापून आलेत वगैरे. त्याच्यानंतर असं झालं एका पॉलिटिशियननी त्यांना फोन केला आणि सांगितलं की असं असं आहे, मला इथे पूर्णपणे भाषणं करायचे आहेत, तर जी भाषण मला करायची ती भाषण पूर्णपणे तुम्ही रेडी करायची. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये राजयोग आला. नंतर ते पॉलिटिशियनला जॉईनिंग झाले, ते आमदार होते. हे त्यांच्याकडे गेल्यानंतर यांनी त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये काय बोलायचं, काय नाही बोलायचं, कशा प्रकारे बोलायचं, ते भाषण, ती शैली आणि ते शब्द इतके अनमोल होते की यांची भाषणं करून ते पुढे मंत्रिपदा त्यांना प्राप्त झालं. ते मंत्रिपदावरती गेले आणि मंत्रिपदावरती ते गेल्यानंतर यांचंसुद्धा प्रमोशन त्यांनी केलं. आज म्हणजे असं आहे की त्यांचं पूर्णपणे ऑटोबायोग्राफी करण्याचं काम ते करतात, म्हणजे त्यांची ऑटोबायोग्राफी लिहित आहे. म्हणजे जे त्यांना वयाच्या 65व्या वर्षी प्राप्त झालं, हीच गोष्ट जर त्यांना त्यावेळेला समजली असती तर 65 वर्ष त्यांना ते लिक्विडाईज करता आले असते. म्हणजे 65 वर्षात त्यांनी धन तर कमवलं असतंच, पण त्याच्याबरोबर त्यांनी प्रतिभा पण कमवलेली असते.
नक्कीच खूप छान पद्धतीने तुम्ही ही चिन्हांची माहिती दिली. खरंच इथे आलात त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार.
साईराम आप सबकी भली करे, गुरु गोरक्षनाथ आप सबकी भली करे, आप सबका जीवन मंगलमय हो. ओम साईराम.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही.